नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजच्या आधुनिक युगात मोबाईल फोन हा मानवी जीवनाचा एक अविभाज्य भाग ठरला आहे. खाणे, झोपणे, प्रवास करणे, अगदी बाथरूममध्ये जाणे यांसारख्या सर्वच कामांमध्ये अनेकजण मोबाईलचा वापर करताना दिसतात. पण बाथरूममध्ये मोबाईल घेऊन जाणे ही गोष्ट विज्ञान, मानसशास्त्र, आरोग्यशास्त्र आणि हिंदू धर्मशास्त्राच्या दृष्टीने योग्य नाही. या लेखात आपण शास्त्रानुसार बाथरूममध्ये मोबाईल वापरण्याचे दुष्परिणाम, दोष आणि आध्यात्मिक परिणाम यांची सविस्तर माहिती घेणार आहोत. बाथरूममध्ये मोबाईल घेऊन गेल्यामुळे आपला राहू खराब होतो. आपण प्रत्येक गोष्टीची ओव्हरथिंकिंग करायला सुरुवात करतो, म्हणजेच अतिविचार करतो. राहू खराब झाल्यामुळे आपल्या घरामध्ये साधने खराब व्हायला सुरुवात होतात व तसेच आपली कामे पूर्ण होत असलेली राहू खराब झाल्यामुळे बिघडून जातात. पुढील माहिती पाहण्याअगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर मग आता या व्हिडिओला सुरुवात करूया. एक, बाथरूम हे अपवित्र स्थान. शास्त्रीय मते मनसमृद्धीनुसार मनुस्मृती, याज्ञवल्क्य स्मृती यांसारख्या धर्मशास्त्रात स्पष्ट उल्लेख आहे की मलमूत्रादिषु स्थानेषु देवतार्चन पठन नामस्मरण वा निषिद्ध. अर्थ, मलमूत्राचे स्थान म्हणजेच बाथरूममध्ये देवाचे नामस्मरण, मंत्रोच्चार, ग्रंथपठण किंवा कोणतीही पवित्र गोष्ट अजिबात करू नये. मोबाईलमध्ये आजकाल देवाचे फोटो, मंत्र, भजन, धार्मिक ॲप्स इत्यादी असतात. म्हणून मोबाईलसोबत बाथरूममध्ये गेल्यास ती सर्व माहितीही अपवित्र होते. यामुळे पापाचा दोष देखील लागतो. दोन, वास्तुशास्त्रानुसार परिणाम, नकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तुशास्त्रानुसार बाथरूम हे स्थान तामसिक ऊर्जा आणि अपवित्रतेचा केंद्रबिंदू मानले जाते. या ठिकाणी मोबाईलने नकारात्मक ऊर्जा शोषून घेतली तर त्याचा वापर केल्याने मन अस्वस्थ होते. घरात वादविवाद, अशांती आणि अडथळे निर्माण होतात. मोबाईलमध्ये नकारात्मक ऊर्जा संचयित झाल्यास तो देवपूजेत वापरणे अपवित्र ठरते. तीन, ध्यान व मनशांती यावर परिणाम. योगशास्त्र दृष्टिकोनातून बाथरूममध्ये एकांताचा उपयोग साधनेत होऊ शकतो. योगशास्त्रामध्ये म्हटले आहे की एकांत शिवसिद्धी, एकांत स्थळात मनाने मनाचे समाधान होते. पण जर त्यावेळेसही मोबाईल स्क्रोल करत राहिलो तर ध्यान, आत्मपरीक्षण, विचारशीलता या गोष्टी हरवून जातात.
चित्ताची अस्थिरता. बाथरूममध्येही मोबाईल पाहणाऱ्यांचे चित्त सतत भटकंती करणारे, चंचल व अस्थिर बनते. यामुळे निर्णयक्षमता कमी होते, स्मरणशक्तीवर परिणाम होतो, संकल्पशक्ती दुर्बल होते. आयुर्वेदशास्त्र व शरीरधर्मानुसार दीर्घकाळ टॉयलेटवर बसल्याने दोषदुष्टी. आयुर्वेदानुसार शरीरात वात, पित्त, कफ हे त्रिदोष संतुलनात असले पाहिजेत. पण मोबाईल पाहत असल्या बसल्याने गुदद्वार भागावर दाब निर्माण होतो. यामुळे वातदोष वाढतो. मला मलावरोध, पाचनतंत्र बिघडते, अर्थ म्हण पाईल्स, भगंदर होऊ शकतात. प्राणशक्तीची हानी. प्राचीन शास्त्रानुसार शरीरात प्राण म्हणजे ऊर्जा वाहते. बाथरूमसारख्या नकारात्मक जागेत मोबाईल वापरल्यास प्राणशक्ती कमी होते व मानसिक ऊर्जा खचते. पाच. धार्मिक दृष्टिकोन व पवित्रतेचा अपमान. मोबाईलमध्ये असणारे धार्मिक साहित्य आजकाल सर्वांच्या मोबाईलमध्ये असतात. जसे की भगवद्गीता, रामायण, हनुमान चालिसा व भगवंताचे फोटो, पूजा ॲप्स, मंत्र व स्तोत्र ही सर्व माहिती आजकाल मोबाईलमध्ये राहत आहे. त्यामुळे बाथरूममध्ये नेल्यास हे सर्व अशुद्ध स्थळी जातात, जे धार्मिक दृष्टिकोनातून पाप आहे. गरुड पुराणानुसार शुचिस्थाने देवतावास, अशुचिस्थाने पापवृद्धी. अर्थ पवित्र स्थळी देवतांचे वास असतो आणि अपवित्र ठिकाणी पाप वाढते. सहा. कर्मदोष आणि भविष्याबाबत परिणाम. शुभ फळात अडथळे. ज्याचं ध्यान, साधना, जीवन पवित्र मार्गाने चालतं त्याला कर्माचे कर्मफळ मिळतात. पण सतत अशुद्धता वाढवण्याच्या कृतीमुळे ग्रहबाधा वाढते, मंगलकार्यामध्ये अडथळे येतात, स्वप्नदोष, चिंता, भीती असे मानसिक त्रास देखील होतात. देवतांचा अपमान. शास्त्रानुसार देवाची उपासना श्रद्धेने व पवित्रतेने करावी. मोबाईलमध्ये देव आहे, मंत्र आहे आणि तोच मोबाईल आपण अपवित्र स्थळी नेतो तर तो देवतांचा अपमानही ठरतो. सात. मानसिक दोष. धर्मशास्त्राचे मत. चित्तभ्रंश. बाथरूममध्येही मोबाईल पाहणं हे चित्ताच्या अस्थिरतेचे द्योतक आहे. धर्मशास्त्र याला चित्तभ्रष्ट होणे असे म्हणले मानते. चित्तचंचल हि मन सतत विषयासक्त भवती. चित्त जेव्हा सतत विषय साधनेपासून दूर भौतिक आकर्षणात अडकलेले असते तेव्हा त्याला चित्तदोष लागतो. आठ. शास्त्राच्या आधारावर टाळावयाच्या गोष्टी. धर्मशास्त्र, वास्तुशास्त्र, योगशास्त्र व आयुर्वेद या सर्वच शाखांनुसार खालील गोष्टी टाळाव्यात.
टाळावयाचे वर्तन. कारण मोबाईल सोबत बाथरूममध्ये जाणे अपवित्रता वाढते, पाप लागते. मोबाईलमध्ये देवाचे फोटो बाळगणे व त्याला अशुद्ध ठिकाणी नेणे धार्मिक अपमान. बा बाथरूममध्ये स्क्रोलिंग, गेम्स, चित्त अस्थिर होणे होते. टॉयलेटमध्ये बसून धार्मिक ॲप्स उघडणे शास्त्रबाह्य आणि अपमानास्पद. नऊ. यामागील वैज्ञानिक बाजू. टॉयलेटमध्ये मोबाईलवर जीवाणू चिकटतात, त्यातून पेट, त्वचा व श्वसनविकार होतात. mobile addiction वाढतं, जे एक मानसिक रोग ठरतो. टॉयलेटमधील आर्द्रता मोबाईलचे भाग खराब करते. बाथरूममध्ये मोबाईल नेणे ही एक अत्यंत सामान्य वाटणारी पण शास्त्रानुसार गंभीर अपवित्र कृती आहे. हिंदू धर्मशास्त्र, वास्तुशास्त्र, आयुर्वेद व योगशास्त्र हे सर्व सांगतात की बाथरूम हे अपवित्र स्थान आहे आणि तिथे कोणतीही पवित्र गोष्ट नेता कामा नये. मोबाईलमध्ये असलेल्या आध्यात्मिक आणि धार्मिक माहितीचा विचार करता त्याला अपवित्र ठिकाणी नेणे म्हणजेच देव, धर्म, शास्त्र यांचा अपमान करणे होय. यामुळे शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टीने मोबाईल बाथरूममध्ये नेणे टाळावे, हीच योग्य जीवनशैली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुमच्यासाठी किती उपयोगाचा ठरला. तर आता आपण पाहणार आहोत की मोबाईल बाथरूममध्ये नेल्यामुळे आपला शरीरासाठी किती धोकादायक आहे. बाथरूममध्ये मोबाईल नेल्याचे शारीरिक दुष्परिणाम आपण आता पाहूया. एक. संसर्गजन्य आजार होण्याची शक्यता. बाथरूम हे सूक्ष्मजंतूचे जसे की ई कोलाई, साल्मोनेला, कॉलिफॉर्म अंडे असते. आपण मोबाईल हातात घेऊन तिथे बसतो बसतो त्यावर हे जीवाणू सहजरित्या चिकटतात. नंतर हाच मोबाईल आपण तोंडाजवळ, डोळ्याजवळ वापर वापरतो. यामुळे अंतर्गत संसर्ग, त्वचा विकार, डोळ्याचे इन्फेक्शन, श्वसनसंस्थेचे त्रास उद्भवू शकतात. दोन. हिमोरॉइड्स म्हणजेच पाईल्स होण्याचा धोका. मोबाईलवर बसून बराच वेळ टॉयलेट सीटवर बसल्यास गुदमार्गावर अतिरिक्त दाब येतो. यामुळे गाठी, पाईल्स किंवा गुदद्वारातील रक्तस्राव होण्याचा धोका वाढतो. तीन. मानेचे आणि डोळ्याचे विकार. मोबाईलचा बाथरूममध्येही वापर केल्याने डोळ्यांना ताण, ड्राय आय सिंड्रोम, मान दुखणे, टेक्स्ट नेक यांसारखे विकार वाढू शकतात. दोन. मानसिक वर्तमानावर परिणाम.
mobile addiction बाथरूममध्येही मोबाईलचा वापर सुरू असल्यास तो मोबाईल व्यवसा व्यसनाचे फोन म्हणजेच ॲडिक्शन लक्षण आहे. मेंदू सतत डोपामिन निर्माण करतो, त्यामुळे सतत मोबाईल बघण्याची इच्छा देखील होते. दोन. एकांताची भीती व मानसिक अस्वस्थता. मोबाईलशिवाय क्षणभरही राहता येत नसेल तर ती एक मानसिक समस्या मानली जाते. बाथरूममध्ये एकांत मिळून आत्ममंथनाची संधी असते, पण ती मोबाईलमुळे हरवते. तीन. ज्ञानशक ध्यानशक्ती कमी होणे. टॉयलेटमध्येही स्क्रोलिंग करत राहिल्यास मन कुठेच केंद्रित राहत नाही. हे ध्यान आणि स्मरणशक्ती दोन्हीवर प्रतिकूल परिणाम करते. तीन. मा सामाजिक आणि कौटुंबिक दुष्परिणाम. वेळेचा अपव्यय. मोबाईल बाथरूममध्ये घेऊन गेल्यावर मूळ काम विसरून स्क्रोलिंग चालू होते. यामुळे वेळ वाया जातो. घरातील इतर सदस्य टॉयलेटची वाट बघतात आणि चिडचिड निर्माण होते. दोन. स्वच्छतेचा अभाव. मोबाईलवर बाथरूममधील जीवाणू कीटक चिकटतात आणि आपण तोच मोबाईल जेवताना, मुलांशी खेळताना वापरतो. हे एक अस्वच्छतेचे आणि सामाजिक नियम तोडणारे वर्तन ठरते. तीन. कौटुंबिक तणाव. मोबाईलचा अतिरेक हा वैयक्तिक साधने नातेसंबंधावर परिणाम करतो. मोबाईल सतत बरोबर असल्यास संवाद कमी होतो आणि घरातील सदस्यांमध्ये अंतर वाढतो. चार. आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून बघितल्यास अपवित्र स्थळी मोबाईलचा वापर. मोबाईलमध्ये देवाचे फोटो, मंत्र, श्लोक असतात. बाथरूम हे अशुद्ध स्थान मानले जाते. अशा ठिकाणी मोबाईल नेल्याने शास्त्रानुसार पाप लागते. दोन. सकारात्मक ऊर्जा कमी होते. बाथरूममध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त असते. मोबाईल तेथून नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. हेच उपकरण नंतर जेव्हा आपण देवपूजेत, ध्यानात वापरतो तेव्हा त्याचा विपरीत परिणाम होतो. तीन. ज्ञान ध्यानसाधनेतील अडथळा. बाथरूममध्येही मोबाईल वापरल्यामुळे माणूस स्वतःला कधीही डिस्कनेक्ट करू शकत नाही. ध्यान, साधना, आत्मचिंतन करायची जी नैसर्गिक संधी असते ती हरवते. पाच. तांत्रिक दृष्टिकोनातून दृष्टिकोनातून धोके. पाण्यामुळे मोबाईल खराब होणे. मोबाईलवर वॉटरप्रूफ प्रूफ लिहिलेले असले तरी दीर्घकाळाच्या संपर्काने मोबाईलला speaker, charging sport port, microphone खराब होऊ शकतो. करंट लागण्याची शक्यता. मोबाईल चार्जिंगला लावून बाथरूममध्ये वापरणे अत्यंत धोकादायक ठरू शकते. आर्द्रतेमुळे शॉक किंवा स्पार्किंग होण्याची शक्यता असते.
डेटा सुरक्षा धोक्यात. मोबाईल टॉयलेटमध्ये घसरून फुटल्यास किंवा पाण्यात पडल्यास त्यातील व्यक्तिगत mahiti, फोटो, बँक डिटेल्स ही नष्ट होऊ शकतात. सहा. काही सत्य घटनांचे उदाहरण देखील आहेत. दोन हजार वीसमध्ये अमेरिकेमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला, कारण त्याने चार्जिंग असलेला मोबाईल बाथरूममध्ये वापरला होता. भारतामध्ये अनेक ठिकाणी मोबाईल बाथरूममध्ये पडून खराब झाल्यामुळे आर्थिक नुकसान झाल्याचे नोंदवले गेले आहे. सात. उपाय. आपण त्यावर काय केले पाहिजेत? बाथरूममध्ये मोबाईल घेऊन जाणे टाळा. मोबाईल बॅक कव्हर आणि स्क्रीन दररोज स्वच्छ करा. बाथरूमचा वापर केवळ त्या कारणासाठीच करा. एकांतात राहून स्वतःशी संवाद साधण्याची सवय लावा. दररोज थोडा वेळ मोबाईलपासून दूर राहण्याचा नियम बनवा. बाथरूममध्ये मोबाईल घेऊन जाणे ही फारशी निर निरुपद्रवी गोष्ट वाटत असली तरी त्याचे शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक आणि तांत्रिक अशा सर्व स्तरांवर स्तरांवर परिणाम दुष्परिणाम होतात. ही सवय केवळ आरोग्यासाठीच नव्हे तर आपल्या जीवनशैलीसाठी घातक ठरते. आपले आयुष्य अधिक शिस्तबद्ध, स्वच्छ आणि शांततेचे जगण्यासाठी मोबाईलपासून थोडं दूर राहणं हेच हितावह आहे. या व्हिडिओमधील माहिती तुम्हा सगळ्यांना उपयुक्त वाटली असेल तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. यामुळे माझा नंतर अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येईल व तसेच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय श्री.